नमस्कार, Swati's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण मटकी आणि वाटाण्याची मिक्स भाजी बनवतोय. तर ही भाजी तुम्ही काही कार्यक्रमासाठी बनवू शकता किंवा घरगुतीसुद्धा बनवू शकता या पद्धतीने. या ठिकाणी मी 1 किलो मटकीची भाजी बनवलेली आहे. 1 किलो मटकी घरीच मोड काढून घेतलेली आहे. मटकीसोबतच वाटाणेसुद्धा घातले होते. ही भाजी चवीला तर छान झाली, रंग मस्त आलेला आहे. तर जास्ती भाजी करताना बऱ्याच वेळेला आपल्याला अंदाज येत नाही, तर मी जी भाजी बनवली होती ती खरंच खूप छान झाली होती आणि तुमच्यासोबत ही शेअर केलेली आहे. बाय चान्स तुम्हाला जर कधी करायची ठरली तर नक्कीच उपयोगी पडेल असा हा व्हिडिओ आहे. तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आणि त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पुढे दिलेलं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. तर इथे वाटण काढलेलं आहे बघा मटकीसाठी. अर्धा किलो कांदे घेतले होते मी आणि हे कापून भाजून घेतलेले आहेत. खूप काळे करायचे नाही, असे लालसर भाजून घ्यायचे. त्यानंतर 1 वाटी तीळ भाजून घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर साधारणतः 150 ग्रॅम सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे. इकडे 1 किलो टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे आणि आलं लसूणची पेस्ट 1 वाटीभर बनवून घेतलेली आहे. तर आलं लसूणची पेस्ट आपण एक मोठे 5 चमचे किंवा 1 वाटी घालायची आहे. सुकं खोबरं 150 ग्रॅम किसून किंवा बारीक चिरून भाजून घ्यायचं आहे छान. इथे 1 किलो मटकी जी आहे ती मी भिजवून घेतली होती. 7-8 तास चांगली भिजवून घ्यायची. त्यानंतर पाण्यामधून काढून निथळून घ्यायची एक अर्धा तास. त्यानंतर सुती कपड्यामध्ये बांधून ठेवली होती. मटकीसोबतच वाटाणेसुद्धा भिजवून घेतले होते आणि असंच एकत्रित हे बांधून ठेवलं होतं. 8-10 तास बांधून ठेवलं की छान मोड येतात, किंवा मग रात्रभर बांधून ठेवा, मस्त मोड येतात मटकीला. तर ही पूर्ण 1 किलो मटकी आहे, ह्यात 150 ग्रॅम वाटाणा घातलेला आहे. जो वाळलेला वाटाणा असतो तो वापरला आहे, त्याऐवजी तुम्ही ताजा वाटाणासुद्धा वापरू शकता. तर आता आपण मटकी अगोदर उकडवून घेणार आहे. जास्त प्रमाणामध्ये भाजी करताना जास्त वेळ लागू नये म्हणून आपण अगोदरच मटकी उकडायला घालणार आहे. तर ह्याने 2 फायदे होतात. एक तर भाजी बनवायला जास्त वेळ लागत नाही, दुसरं म्हणजे जेव्हा भाजी जास्त वेळ उकळते किंवा जास्त वेळ शिजते मसाले घातल्यानंतर, तेव्हा मसाल्यांचा वास जो आहे तो कमी होतो. त्यामुळे पुन्हा जास्त वेळ लागू नये म्हणून आधीच आपण मटकी थोडी शिजवून घेणार आहे. 2 ते 2.5 लिटर पाणी गरम करायचं. ह्यात 1 चमचा हळद, 1 चमचा मीठ घातलेला आहे. त्यानंतर मटकी पाण्यामधून धुवून घेतली आणि नंतर ह्यात घातलेली आहे. आता ही शिजत ठेवायची आहे, तोपर्यंत आपण दुसरीकडे रस्सा बनवून घेऊयात. त्यासाठी मोठं पातेलं घ्यायचं आहे. ह्यात आपल्याला 200 ml तेल गरम करून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही थोडंफार कमी जास्त करू शकता. इथे मी बरोबर 200 ml तेल वापरलं होतं. त्यानंतर 1.5 चमचा मोहरी आणि 1.5 चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं मोहरी थोडंसं फुललं की ह्यात मोठ्या आकाराचे 2 कांदे चिरून घेतले होते ते घातलेले आहेत. अर्धा किलो आपण कांद्याचं वाटण करून घेतलं.
भाजून आणि हे सेपरेट पुन्हा मोठे 2 ते 3 कांदे बारीक चिरून घ्यायचे आहेत आणि हे सुरुवातीला लालसर परतवून घ्यायचे आहेत. आता हे कांदे परतले की ह्यात आपण टोमॅटोची प्युरी घालणार आहे. तर 1 किलो टोमॅटो छान लाल बघून घ्यायचे, म्हणजे मग भाजीला रंग छान येतो, मस्त लालसर प्युरी होते. त्यासोबतच ह्या टोमॅटोसोबत मी लाल मिरच्या घातल्या होत्या, साधारणतः एक 3 ते 4 घातल्या होत्या. टोमॅटोसोबत ह्या छान बारीक होतील म्हणून मी घातल्या होत्या. लाल मिरच्याऐवजी हिरवी मिरची जरी वापरली तरी चालेल. टोमॅटोची प्युरी घातल्यानंतर गॅस मोठा ठेवायचा आहे, कारण ही परतायला वेळ लागतो, आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत हे परतवून घ्यायचं आहे. तर इथे बघा मस्त तेल सुटलेलं आहे, छान परतले. आता ह्यात आपण कांद्याचं वाटण घालून घेतलंय. भाजलेला जो कांदा होता तो पाणी न घालताच मी वाटून घेतला होता, बारीक वाटून घ्यायचा आहे. आणि सुक्कं खोबरं, तीळ हे देखील वाटण घालायचे. हे मी एकत्रित वाटून घेतलं दोन्ही. आणि हे वाटताना थोडंसं पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यामुळे खोबरं आणि तिळाची चांगली पेस्ट झालेली आहे. कांदा वाटताना अजिबात पाणी घालावं लागलं नाही, असंच वाटून घेतलंय. आता हे भाजून घेतल्यामुळे हे परतायला फार वेळ लागत नाही. आपण टोमॅटोच्या प्युरीला चांगलं तेल सुटेपर्यंत परतवून घेतल्यानंतर हे वाटण घालायचं. आता हे परतायला काही जास्त वेळ लागत नाही, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक 5 मिनटं परतवून घ्यायचं आहे. आधीच भाजून घेतल्यामुळे हे परतायला फार वेळ लागत नाही. मटकी जी आहे ती देखील आपली शिजते दुसऱ्या गॅसवरती. आणि त्यासोबतच आपल्याला ह्यात घालण्यासाठी जे पाणी लागणार आहे भाजी बनवण्यासाठी ते सुद्धा गरमच वापरायचं आहे. तर इथे हे छान परतून झालंय बघा. मिक्स केल्यानंतर एक 2-3 मिनटं चांगलं परतवून घेतलं, लगेच तेल सुटायला लागले. आणि हे मोठा गॅस ठेवूनच केलेलं आहे, त्यामुळे हे लवकर परतलं गेलं. आता ह्यात आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. मोठे 4 ते 5 चमचे आलं लसूण पेस्ट घालायची किंवा एक छोटी वाटीभर घाला. आता पुन्हा चांगलं हे परतवून घ्यायचे एक 2-3 मिनिट. त्यानंतर ह्यात आपल्याला मसाले घालायचे आहेत. अशी जास्तीची भाजी बनवताना नेहमी गरम पाणी वापरायचं, ह्याने भाजी लवकर उकळी पण येते आणि रंग पण छान येतो, मस्त तरीदार भाजी होते. आता हे चांगलं परतवून झालेलं आहे. ह्यात आपल्याला कढीपत्त्याची पानं घालायची आहेत, भरपूर सारी घाला, एक छोटी वाटीभर साधारणतः घातलेले आहेत. त्यानंतर मसाले घातलेले आहेत. तर ह्या मसाल्यांमध्ये घरगुती जो आपला नेहमीचा मसाला असतो तो मी 2 चमचे वापरला. धने पावडर 4 चमचे घातलेले आहे, गरम मसाला 2 चमचे घातलाय, हा रेडीमेड वापरलेला आहे. मिसळ मसाला 4 चमचे घातलेला आहे किंवा एक तुम्ही 30 ते 40 रुपयाचं अख्खं पॅकेट वापरू शकता. त्यानंतर हळद घातलेली आहे 1 चमचाभर. हळद आपण मटकी शिजवण्यासाठी ठेवलेली आहे, त्यात पण घातलेली आहे. त्याचबरोबर लाल तिखट घातलेलं आहे साधारणतः 3 चमचे. लाल तिखट जे आहे ते छान रंग येण्यासाठी घालायचे, तर तुम्ही काश्मीरी मिरची पावडरसुद्धा घालू शकता.
म्हणजे मग रंग मस्त येईल. हे मी साधंच लाल तिखट वापरलेलं आहे. मसाले घातल्यानंतर चांगलं पुन्हा हे परतवून घ्यायचे. मस्त तेल सुटेपर्यंत सगळं वाटण हे परतवून घेतले. बघा छान ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता रंग पण छान आलाय मसाल्यांचा आणि मस्त फोडणीचा वास येतोय खमंग. आता ह्यात आपल्याला शिजवून घेतलेली मटकी घालायची आहे. तर ह्यातलं पाणी पण घालायचे आणि मटकी पण घालायची अशी सगळी. हे शिजवताना आपण 1 चमचाभर मीठ आणि 1 चमचाभर हळद घातलेले आहे. थोडंसं आतल्या बाजूने हे घेतलेलं आहे पातेलं, म्हणजे मग जास्त उडत नाही, कारण वरती मसाला उडण्याची शक्यता असते. त्यामुळे सुरुवातीला पाणी घालायचं आणि नंतर सगळी मटकी काढून घ्यायची ह्यात. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यात घालण्यासाठी आपल्याला गरम पाणीच वापरायचं आहे. भरपूर सारी ग्रेव्ही आहे आणि जवळजवळ 1 किलो मटकी आहे, त्यामुळे हे छान घट्टसर झालेलं आहे. आता ह्यात आपल्याला शिल्लक पाणी घालायचे. तर जवळजवळ मी वरती पण पुन्हा 2.5 लिटर पाणी वापरलेलं आहे. टोटल 5 लिटर पाणी वापरलं होतं. तर साधारणतः 50 ते 55 लोकांना आरामात ही मटकीची भाजी पुरेशी होते. हे पाणीसुद्धा गरमच वापरलेलं आहे. गरम पाण्यामुळे ह्याला लवकर उकळी येते, कारण आपण हे घरगुती बनवतोय घरातल्या रोजच्या गॅसवरती. जर मोठा गॅस असेल तर फार वेळ लागत नाही, पण गरम पाण्यामुळे कट पण छान येतो आणि लवकर भाजी तयार होते, जास्त वेळ लागत नाही. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्यात मीठ घालायचं आहे आपल्याला. तर 1 चमचाभर मीठ मी आधीच घातलं होतं. त्यानंतर साधारणतः चमच्याने जर मोजलं तर एक 9 ते 10 चमचे हे मीठ आहे. आणि वजनी प्रमाण म्हटलं तर 100 ते 120 ग्रॅम मीठ असेल अंदाजे. एक 100 ग्रॅम मीठ घाला. भाजी उकळल्यानंतर थोडीशी टेस्ट करून बघा आणि वरून आणखी लागलं तर मीठ घाला. मीठ घातल्यानंतर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा ह्याला छान उकळी काढायची आहे. गॅस मोठाच ठेवायचा आहे. उकळी आल्यानंतर ह्यात मी एक वाटीभर शेंगदाण्याचं भाजलेलं कूट घातलं होतं. तर ह्यात व्हिडिओत हे आलेलं नाही आहे. फोन जो आहे तो शूट करताना थोडासा गरम झाला होता, त्यामुळे तो व्हिडिओ काही आलेला नाही आहे. पण एक वाटीभर भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घातलं होतं. त्याऐवजी तुम्ही मटकीच थोडीशी ह्यातली काढून मिक्सरला फिरवून वाटून घातली तरी चालते. शेंगदाण्याचं कूट नाही घातलं तरी चालतो. ह्यातलीच थोडीशी मटकी काढायची, थोडी थंड करून मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायची आणि पुन्हा ह्यात मिक्स करायची. त्याने सुद्धा भाजीला छान दाटसरपणा येतो. किंवा मग तुम्ही थोडंसं भाजलेलं बेसनसुद्धा घालू शकता, त्याने सुद्धा मस्त दाटसरपणा येतो. तर चांगली उकळल्यानंतर गॅस बंद केला आहे बघा. आता साधारणतः एक 8-10 मिनटं मी ही मीडियम गॅसवरती उकळवून घेतली होती. तर बघा मस्त